नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. केंद्रीय जल आयोगाच्या सूचनांप्रमाणे महाराष्ट्र आणि कर्नाटकनं पावसाळ्यामध्ये धरणातील पाण्याचा विसर्ग केल्यास महापुराची तीव्रता कमी होईल. पाटबंधारे विभागाचे निवृत्त सचिव एम के कुलकर्णी यांचं मत. नृसिंहवाडीमध्ये तिसरी पूर परिषद संपन्न. Kolhapur आतील बहुतांश सिग्नलवर दिसते बेशिस्त वाहतूक. डावी लेन मोकळी ठेवणं किंवा झेब्रा क्रॉसिंगवर गाडी न थांबवणं याचा होतोय सर्रास भंग. इचलकरंजीजवळ कबनूर इथं चोरट्यांचा धुमाकूळ. तीन ठिकाणी चोरी, सोळा तोळे सोन्याचे दागिने आणि रोकडसह बारा लाखांचा ऐवज लंपास. राज्यात बुधवारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. काही भागात मध्यम पाऊस तर काही भागात अतिवृष्टीचा हवामान विभागाचा अंदाज. आणि केस खरेदी करण्याचा व्यवसाय Kolhapur आतही तेजीत. जिल्ह्यात पंचवीस कोटी रुपयांपेक्षा जास्त होते उलाढाल.